चपाती भाजी नेहमीचं रोजचं जेवण खाऊन आठवडाभर सगळे कंटाळतात. वीकेंड आला म्हटलं की काहीतरी असं चटपटीत खायची डिमांड नक्कीच असते. त्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी इथे पांढरा वाटाणा हा भिजत ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातलं पाणी काढून टाकलं आणि त्यामध्ये परत दुसरं स्वच्छ पाणी घातलं. यामध्ये दोन तीन छोटे छोटे बटाटे साल काढून त्याच्या फोडी करून यामध्ये घालायच्या आहेत. थोडीशी हळद घालायची आहे, साधं मीठ आणि काळं मीठ देखील यामध्ये मी घालतीये. एक तमालपत्र टाकायचं आहे आणि याला झाकण लावून याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हा जो वाटाणा आहे तो अगदी मऊ छान शिजला पाहिजे. सगळ्यात सोपा चाट मी आज इथे बनवते तो म्हणजे रगडा चाट. जास्ती काही व्याप नाही आहे आणि खायला पण अगदी मस्त चटपटीत असा लागतो. इथे मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे त्यासाठी आणि आलं लसूण असं जाडसर असं वाटून घेते, म्हणजे ठेचून घेते. कारण असं ठेचून घेतलेलं जे आलं लसूण असतं त्याचा जो फ्लेवर आहे तो फ्रेश फ्लेवर खूप मस्त उतरतो. त्यामुळे आपण जे रेडीमेड आलं लसूण आणतो ते न वापरता अशा पद्धतीने फ्रेश बनवा. भाज्याला किंवा आमटीला कुठल्याही पदार्थाला खूप छान चव येते. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर गार झाल्यावर मी त्याचं झाकण उघडलंय आणि हे अगदी छान मऊ असं सगळं शिजलंय. या चाटसाठी वाटाणा चांगला मऊ शिजला पाहिजे. हां, आता कढईमध्ये मोहरीचं तेल घालतीये मी. तुमच्याकडे नसेल साधं तेल वापरलं तरी चालेल. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरे घालायचे आहेत. गरम तेल मस्त झाले त्यामुळे जिरे छान फुलत आहेत आणि यामध्ये एक कांदा घातलाय. कांदा पण चांगला परतून घ्यायचा आहे यामध्ये. मिरचीचे छोटे तुकडे करून यामध्ये घातलेत मी, एकच मिरची घातली आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. हळद आपण अगोदर पण शिजताना घातली होती, यामध्ये पण घालायची आहे, चव छान येते. थोडंसं लाल तिखट घालतीये, मिरची पण घातली आहे त्यामुळे लाल तिखट मी कमी वापरलं इथे. आलं लसूण पेस्ट घालायची आहे जी आपण घरी बनवली आहे फ्रेश आत्ता, आणि चांगलं हे परतून घ्यायचं आहे. अर्धा छोटा चमचा धणेपूड यामध्ये मी घातली आहे. हे मसाले सगळे चांगले यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. एक टोमॅटो घातलाय मी, लाल छान पिकलेला टोमॅटो आहे म्हणजे यामध्ये चांगला मिक्स होतो. असा पिकलेला असला की टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये मी परतून घेतेय. टोमॅटो परतून झाला की आता यामध्ये मी थोडासा चाट मसाला घालतीये आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे पण यामध्ये परतून घ्यायचं आहे. चाट मसाल्यामुळे अगदी मस्त चटपटीत चव येते. आता हे सगळं परतून झाल्यानंतर शिजलेले हे वाटाणे आणि बटाटा घालायचा आहे. अगदी थोडंसं मी पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही, हा रगडा आहे, जास्त पातळ नाही बनवत, थोडासा असा दाटसरच ठेवायचा आहे. आता गॅस मोठा ठेवते मी आणि हे चांगलं शिजवून घेते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची. उकळी आली की गॅस कमी करायचा आणि सात ते आठ मिनिटे हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. मस्त असा हा रगडा तयार झाला आहे. मी सात ते आठ मिनिटे शिजवून घेतलं आहे आणि सगळ्यात शेवटी यामध्ये कोथिंबीर घातली. अगदी झटपट आणि बिना व्यापाचा असा हा रगडा तयार झाला आहे. अगदी झटपट होतो, जास्त काही याला तामझाम नाही आहे. अगदी स्ट्रीट स्टाईल असा मी हा रगडा सर्व करते. यामध्ये पहिल्यांदा रगडा घालून घ्यायचा आहे. एकदम बारीक अशी कापून घेतलेली मिरची आवडीनुसार आणि कांदा घालायचा आहे. वरून चटपटीत अशी चिंचेची चटणी, टोमॅटो आणि कोथिंबीर घातली आहे मी यामध्ये. थोडीशी मोठी शेव घालायची आहे. मस्त चटपटीत असा आणि झटपट होणारा रगडा चाट तयार आहे. कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.